नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भारतीय स्वातंत्र्य दिन या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्य लिहिणार आहोत. 15 ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी सकाळी पंतप्रधानांच्या हस्ते नवी दिल्लीमध्ये ध्वजारोहण केले जाते. शाळा आणि कार्यालयांमध्ये देखील ध्वजारोहण केले जाते. ह्या कार्यक्रमासाठी शिक्षक आणि विद्यार्थी शाळेच्या मैदानात एकत्र होतात. सर्वप्रथम ध्वजारोहण केले जाते. त्यानंतर सर्वजण राष्ट्रगीत गातात. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. हा दिवस राष्ट्रीय सण आहे. हा दिवस राष्ट्रीय सुट्टी देखील आहे. या दिनामुळे लोकांमध्ये देशभक्ती वाढते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.